आवाज जनसामान्यांचा दौंड तालुक्यातील गाडेवाडी बोरीबेल या ठिकाणी बाळूदादा जेडके यांच्या घरी भर दिवसा घरी कोणी नसताना मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास चार ते पाच लोकांनी दरोडा टाकलाय यामध्ये त्यांच्या घरातील एकोणीस तोळे सोने आणि रोख रक्कम दोन लाख रुपयांची चो चोरी झाली आहे त्यामुळे या कुटुंबावर संक्रांत बसली संपूर्ण कुटुंबाला धक्का बसला असून हे कुटुंब भयभीत झालेले पाहायला यावर दौंड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांना संपर्क साधला असता ते म्हणाले की तपास हा अंतिम टप्प्यात आला असून लवकरच चोरांच्या चो मुसक्या आवळल्या जातील जी नाईन मराठीसाठी बबनराव बव तोंडे दौंड तुमचं नाव सांगा आणि तुमच्या घरी एक दहा लाखाच्या अंदाजे दहा लाख रुपयाची चोरी झालेली आहे सोनं केलेलं आहे रोख रक्कम चोरी झालेली आहे ती कधी चोरी झाली आणि किती रुपयाची चोरी झाली काय काय सांगा बाळू दादा जेडगे बोरेबेल गाडेवाडी आणि पावणे दोन लाख रुपये रोख रक्कम होती आणि सतरा तोळ्याच्या आसपास दागिने होते चोरीला झाले चोरी गेले मला सांगा ती कधी किती तारखेला चोरी झाली तुमची सक्र झाल्यावर दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला पंधरा तारखेला चोरी झाली तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली का दिली काय सांगण्यात आलं पोलिसांकडून तुम्हाला काय तपास चालू आहे म्हणून तपास चालू आज काय त्यांच्या हाती लागलंय काय असं काय सांगितलं का तुम्हाला फक्त त्यांना गाडीवर असणारे पाच जण गाडीवर बरोबर मावशी तुम्ही सांगा आम्हाला की साधारणतः किती सोनं तुमचं चोरीला गेलं आणि कधी गेलं आणि काय सांगता तुम्ही सांगा साड्या मी बारा वाजता आली बारा वाजता आल्यावर सारे कागदपत्र वसरीला पडलेली होती मग ती मी बघितली कशी पडली म्हणून घराकडे गेली तर ती सार घरात सार इस काढलेलं होतं मग मी सार आरडत वरडत या पोराकड गेली म्हणलं घरात काय झालंय बघ म्हणलं इथं कपाट तोडलंय काय झालंय आम्ही दोघं आलो दोन्ही घरात बघितलं दोन्ही घरात तसच होत मग आम्ही दोघं आरडत वरडत मग शेजारची पाच गोळा झाली चोरी करताना तुम्हाला कोण दिसलं का नाही दिसलं कोण चोरी करून दार लावून गेली होती बर किती चोरटी होती का असा काय माग लागला का नेव हो का किती सोनं तुमचं चोरीला गेलं सोनं सगळं माझं नेलं सगळं आक नेलं सार काय ठेवलं नाही काय काय होत त्याच्यात नेमकं घंटेल बोरमाल महनमाल अंगट्या चैनी होत्या दोन्ही घरांना कुलूप होती हे अलीकडच्या घराचं कुलूप तोडलं पलीकडच्या घराचा कोयंडा तोडला दोन्ही कडची कपाट तोडून टाकली आणि एवज घेऊन गेली किती सोनं होत कधी केलं होतं सोनं ते मी आता अक्षय तृतीयाला एक मोठा गंठल पाच तोळ्याचा केला आणि दसऱ्या दिवशी एक तीन तोळ्याचा शयाहार केलता आणि असोळ्याचं बरच डाग होत पानपोत मनी खुशी तुम्ही लॉकर मध्ये ठेवलं नव्हतं का तुम्ही घरी ठेवलं होतं एवढं मोठं लॉकर सणामुळे आणलं होतं सणा संक्रांती आणलं होतं आणि एक पंधरा मिनिटातच जायचं होतं ते दार देऊन येणार होत आणि ठेवायला जायचं होतं खडकीला बँकेत तेवढं सारा माणूस किंवा कुणी लहान मुलं कुणीच नव्हती का घरी कुणी नव्हती घरी कुणीच नव्हतं कुणी नसताना मालक होत पण जाऊन येऊन दारी धरत धरत घरीच होत कारली तोडत होतं कारली तोडायचं जायचं दार देऊन यायचं तेवढ्या वेळात झाला बर चालक तुम्हाला एलसीबी सी तुमच्या घरी येऊन गेले एल चे अधिकारी येऊन गेले पोलीस स्टेशन चे अधिकारी येऊन गेले डीवायएसपी येऊन गेले तिथं काय सांगितलं तुम्हाला त्यांनी नेमकं सांगितलंय तपास चालू आहे त्यांनी त्यांचं केलं इथं येऊन ठशांच ह्याच सगळं आणि काल बी ती सांगितलंय त्यांनी तपास चालू आहे सर पण तुमच्या गावात एवढ्या मोठी चोरी झाली काय सांगाल किती चोरी कशी किती आयवज चोरीला गेलाय सोनं किती होतं रोख रक्कम किती होती काय सांगाल खरं हा सगळा शेतकरी परिसर असणारा एरिया आहे शेतकऱ्यांनी दिवसा शेतीत काम नाही करायचं तर कधी करायचं दिवसा बारा वाजता इथे मोठ्या चोऱ्या होत असतील या चोरीमुळे संपूर्ण परिसर भयभीत झालेला आहे शेतीमध्ये कांदा लागवण्याची सीझन चालू आहे ऊस तोडणी सीझन चालू आहे आणि असे बारा वाजता जर शेतकरी राहणार तर इतके मोठे चोरे होत असेल संपूर्ण परिसर भयभीत झाला आहे या शेतकरी कुटुंब असून धनगर समाजाचं कुटुंब आहे आयुष्यभर मेंढपाळ व्यवसाय करून यांनी आयुष्याची पुंजी दिवसा डावळ्या चोरून नेली आणि इतकं या कुटुंबावर मोठा आघात झाला आहे परंतु याचा लवकरात लवकर तपास व्हावा म्हणून पोलिस यंत्रणेशी सगळा संपर्क केला पोलिसांनी फार मोठं सहकार्य केलं आहे परंतु तपासाबरोबर बरोबर याच्यातून काहीतरी निष्पन्न होणं फार अपेक्षित आहे कारण या कुटुंबाची आयुष्याची पूंजी चोरीला गेलेली आहे आणि आयुष्यभर बांध पिंजून यांनी धनगर व्यवसाय मेंढपाळ व्यवसाय करून साचवलेलं आयुष्याची रोजीरोटी त्यांची चोरीला गेली ते सापडणं फार अपेक्षित आहे कारण दिवसा जर चोऱ्या झाल्या तर गावामध्ये शेती कधी करायची आणि घरं कधी सांभाळायची हा मोठा फार प्रश्न आहे म्हणून कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासन या मोठ्या गुन्ह्याचा तपास लावणं अत्यंत गरजेचं आहे आणि परिसरामध्ये आता राची गस्त घालावी का दिवसा गस्तची मागणी करावी हा आमच्या पुढे पडलेला प्रश्न आहे तुम्हाला काय संशय आहे का सामील असेल त्यांना गावामध्ये अशा घटना कधी घडलेल्या नाहीत त्यामुळे आम्ही संशयाच नाही परंतु दिवसा डोळ्या चार पाच तरुण येतात घराची गहा, कुलप तोडतात कपाट तोडतात आणि शेतकऱ्यांनी आयुष्यभर सासवलेलं पोटाला चिमटा घेऊन साचलेली असत आणि ते जर जात असेल तर कसं आमच्या सारख्या शेतकऱ्यांनी संशय कोणावर घ्यावा आमचा सर्व गावच शेतीवर उपजीविका भागवणार आहे आणि दिवस बाराचा तसं पहिलं शेतीतलं काम करण्याचं टायमिंग आहे तर तुम्ही पोलीस स्टेशन काय संपर्क केलाय का तुम्हाला काय सांगण्यात आले का तपासाचा कव तपास प्रक्रिया नेमकी कुठवर आले आज काय करायला हा आम्ही पी आय साहेब पवार साहेबांशी आणि एल सी बीच्या लोकांशी मी स्वतः संपर्क केला त्यांच्यावर आम्ही दोन तीन तास बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला सी सी टी व्हीमध्ये बरेचसे त्यांचे पुरावे सापडले आहेत त्यांनी याच तर त्या दिवशी जवळ चार पाच ठिकाणी तपास केलेत आणि बऱ्याच ठिकाणी त्यांचे सी सी टी व्ही फुटेज आम्हाला मिळालेत त्यांच्या बा... हातांच्या बोटांचे ठसे पण मिळालेत तर आमचा तपास योग्य दिशेने चालू असून लवकरात लवकर आरोपी सापडतील परंतु आपण पुरुं आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला विनंती करेल की साहेब गरीब कुटुंबाला न्याय द्या तुम्ही दिवस रात्र एक करा आणि योग्य वेळी सर्व आरोपी तपासून आरोपी सापडण्यापेक्षा गेलेला सर्व आयुव परत रिकव्हर होणे गरजेचं आहे त्यासाठी आपल्या पोलीस प्रशासनाला विनंती करेल ठिकाणी काळेवाडीला एका ठिकाणी चोरी झाल्याच आम्हाला ऐकू आहे रावणगाव या ठिकाणी झाली शेतफळ या ठिकाणी झाली आणि उंडोड या ठिकाणी याच अह चोर त्यांनी चोरी केल्याचं आम्हाला पोलिसांच्या मार्फतच सांगण्यात आलेलं आहे तर हे सर्व दिवसाच चोरी झालेले आहेत तुमच्या गावावर सीसी कॅमेरा तुमच्या गावावर सीसी कॅमेरा वगैरे काय नाही ग्रामपंचायत ग्रामपंचायत ग्राम सीसीटीव्ही आहेत माझ्या स्वतःच्या घरी सीसीटीव्ही आहेत त्या सीसीटीव्ही मध्ये डिटेक्ट झालेले आहेत परंतु आता पोलीस प्रशासन कोणत्या अंगाने तपास करते हा फार महत्वाचा भाग आहे काय वाटतं तुम्हाला पोलिस प्रशासनावर तुमचा विश्वास आहे का होईल का यांचा डिटेक्ट होईल का मला पोलिस प्रशासन दोन दिवस आम्हाला चांगलं सहकार्य केले पर एल सीबी टीम दोन तीन वेळा येऊन गेलेत आम्ही तालुक्याच्या आमदारांशी संपर्क साधला त्यांनी काय सांगितलं आमदार तुम्हाला मी स्वतः आमदार साहेबांशी बोलन आमदार साहेबांनी पी आय शी बोलून संपूर्ण घटनेची माहिती घेतली आणि लवकरात लवकर या घटनेचा छाडा लावण्याचे आदेश आमच्या समोर दिलेत आम्हाला आमदारांकडून पण फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि पोलीस प्रशासना फार मोठ्या अपेक्षा आहेत कारण गरीब कुटुंबाची ज्यावेळेस चोरी होती त्यावेळेस त्याचे यातना फार मोठ्या असतात आणि आयुष्यभराची पुंजी परत जमा करणं सोपं नाही त्याच्यामुळं मी आपल्याच माध्यमातून परत एकदा पोलीस प्रशासनाला विनंती करेल कसल्याही परिस्थितीत या घटनेचा छाडा लावून अशा घटना शेतकरी कुटुंबावर परत होऊ नयेत याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे तुम्ही सरपंच होता तुम्ही सध्या तुम्ही सत्तेत आहात आमदारांचे जवळचे कार्यकर्ते आहात जर समजा या समाजाला या कुटुंबाला जर समजा नाही समजा न्याय मिळाला नाही त्यांचा सोनं डिटेक्ट पैसा डिटेक्ट झाला नाही मिळालं तर तुमची भूमिका काय असणार नाही आम्ही कालच बऱ्याच गावातील सर्व पक्षीय सर्व शेतकऱ्यांशी आम्ही चर्चा केली जर दोन चार दिवसामध्ये याचा छाडा नाही लागला आम्ही संपूर्ण गावकरी दोन तीन गावाचे कार्यकर्ते गावकरी आम्ही तहसील कार्यालय किंवा पोलीस स्टेशनवर मोर्चा काढणार किंवा त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत पाटील साहेब तुम्हाला पोलीस स्टेशन वरून काय माहिती मिळाली का किंवा तुम्ही कुटुंबासाठी काय मदत केली किंवा तुम्ही काय वरिष्ठांशी संपर्क साधलाय का या चोरीच्या संदर्भात ज्या टायमाला आला पुन्हा पाहिला मी लगेच आले पाच इथं त्यांच्या घरी आलतो आणि पोलीस प्रशासना त्यांनी सांगितलं की दोन टीम आम्ही तिकडं करमाळा लेखन आणि कर गेवरा ले लेख पाठवलेला आहे तुम्हाला वाटतंय का काय पोलीस पोलिस प्रशासनाचा म्हणजे योग्य दिशेने चाललाय न्याय मिळणार न्याय मिळणार शंभर टक्के न्याय मिळणार आहे